खेच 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 लगेच खेच. हे बघा मित्रांनो, लगेच म्हणजे अर्धा तास मी मुन्नान पीठ लावलेला आणि शेवटी बघा फायनली आपल्या मोठं खवळं भेटलेलो आहे.
अरे गरेन पकडलं रे.
फॉसिल्स, ओ my God. हे बघा मित्रांनो, एक दगड भेटलोय, ते का तोडला आम्ही.
आवाज येते का तुका?
सेम टू सेम जे खाणीत कसे भेटतात फॉसिल्स तसे आपल्याला भेटलेले आहेत. हे बघा मित्रांनो, फायनली आपल्या कोकणी इंजिनिअरिंग एक बॅल पकडलेला आहे. नमस्कार कोकणकरांनो, काय बोलतास, बरे असास ना? मी तुमचं लाडको कोकणी इंजिनियर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सो आज आपण ना गरियन कसे मासे पकडताव, म्हणजे गरी गरियन कसे मासे पकडताव तर आजच्या व्हिडिओत तुमका समजणार आहे. म्हणजे काल आम्ही खेकडे आणि मळे मासे पकडलाव रात, ते पण रात्रीचे, आणि खूप हॉरर मुमेंट्स होत्या त्या. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, एकदम म्हणजे युनिक व्हिडिओ. चकवा चकवा तुम्हाला माहिती आहे ना, थोडंसं ते कॉन्टेंट, चकव्याचं कॉन्टेंट त्या व्हिडिओमध्ये मी ॲड केलेलं आहे. आणि मागे बघा मी नदीवर आलो आहे आणि आमच्या आपल्या म्हणजे वाडीतल्या विहिरीच्या इथे थोडेसे गरे टाकून बघितलो आम्ही, पण एकच मासं भेटलो. मेन स्पॉट तर पुढे मडात आहे, म्हणजे आंबेड आंबेडकरांचा उतरणं आहे ना, तिकडं आपल्या म्हणजे गरियन मासे भेटू शकतात. सो इकडं इकडचे सगळे ट्राय करून झालेलं आहे, पण नाही भेटले. आता डायरेक्ट ना पुढे जाऊन बघूया आपल्या किती मासे भेटतात ते.
त्या लागता काय दिवशी लागणार आहे.
हे बघा आता ना आंबेडकरांच्या उतरणावर आलो आम्ही आता घरी येऊ. आणि हो बाबा गरी टाकताय, म्हणजे बाण पहिल्या स्पॉटवर होता ना आम्ही विहिरीच्या इकडं, तिकडं बाण एक पकडलेला आणि ते बघ तिकडं मुन्ना आणि वैभू होत. हे मुन्ना हत हय हय की इकडं ना शक्यता जर जास्त आहे, कारण की पाणी ना एकदम शांत आहे. आणि भेटलो भेटलो दाखव मुन्ना एक भेटलो आहे. बघा वर कर वर कर मुन्ना दाखव. हे बघा मुन्ना एक मस्तपैकी बॅल भेटलाय. अरे यार शे, चांगला अटकलेला रे. तर मित्रांनो म्हणजे जसा अटकत ना लगेच खेचूचा लागता. आता मुन्नाच्या ना अटकलेला आणि वडता वडता लगेच त्या बॅल गेला खायला. हा तुझ्या बा तुझ्या पण लागलेला ना.
म्हणजे लगेच म्हणजे ते आपलं तांगूच असतं ना, त्याच्यावर वरचो जो पाण्याचा भाग असता, पा पाण्याच्या वरती जो तन तणगत असता ना तांगूस, त्याच्यावर लक्ष एकदम टोकान ठेवायचं लागतं. आणि जरा जरी हालचाल झाली ना त्या तांगूसवर लगेच एका फटक्यात खेचायचा, मग तो लगेच त्याचो जो काटो आहे ना लगेच त्याच्या तोंडात अटकता आणि लगेच मग तो मासो अटकता. आणि हळूहळू जर खेचला ना तर तो म्हणजे निस निसटून जाता अटकलेला मासो.
फुटू नको रे.
ते मुन्ना मी ट्राय करू काय? ही बघा ही मित्रांनो गरी आणि एका आपला गव्हाचा गव्हाचा पीठ असा लावायचा मस्तपैकी आणि लांब टाकून द्यायचा आणि म्हणजे आपल्या वाट बघूची आहे.
तर मित्रांनो बघा आपल्या यश लावलेली लागलेला आहे.
हे बघा मित्रांनो, फायनली आपल्या कोकणी इंजिनिअरिंग एक बॅल पकडलेला आहे. इसे बोलते है टेक्निकल टेक्निक,
हो हो मोठा आहे
एक नंबर. हे बघा अशा प्रकारे आपली तिसरी भवानी कोकणी इंजिनियरने केलेली आहे. थांबा तुमका जवळ जवळ न दाखवते, थांबा.
असं कर.
हे बघा या म्हणजे असता बॅल आणि काल पकडला ना ते असतात आपले मळी मासे. म्हणजे बॅला ना खास करून गरीनच आपल्या जास्त करून भेटतात आणि कधी कधी जर नशीब असला तर वालाही पण भेटू शकता तुमका गरीन. तर आता पिशवीत टाकूया आपण आता.
ए हाय
बघा अशा प्रकारे
सो मित्रांनो अशा प्रकारे आपली चौथी चौथी भवानी झालेली आहे आपल्या मुन्नान केला नाही.
टाकी गेल्या आपण.
ह्या ना बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे मोठा बॅल आहे. ह्या बघा तुम्ही बघू शकतास. हे बघा बॅल म्हणजे ना त्याच्या शेपटीच्या साईड ना साईड का असा काळा काळा डॉट असता, त्याका बॅल म्हणतात आणि तोच मोठं होऊन खवळो बनता. मुन्नाक परत एकदा आपल्या पाचवा आपल्याक भेटलेला आहे बॅल आणि ह्या ना सगळ्यां सगळ्यांपेक्षा मोठा बॅल आहे. ह्या बघा, ह्या बघा दाखव जवळ ना दाखव. हे बघा, ह्या ना मागच्या चारपेक्षा ना ह्या सर्वात मोठा आहे. खाली पडूच्या आधीच पिशवीत टाकूया, नाही तर मग ह्या आपला जायत बॅल. थांब थांब मुन्ना पिशवीन पिशवीन.
बंद कर वैभव.
ह्यावेळी आपल्या बॅल नाही भेटलेला आहे, यावेळी आपल्या पातका भेटलेला आहे. ह्या बघा
दांडकी दांडकी
दांडकी. पण आपल्या आपण ना फक्त बॅल पकडू घालला म्हणून हे का सोडून देतो आपण त्या पातक्याक. त्या तुमका पातका दाखवते कसा असता आता, म्हणजे दांडकी. म्हणजे तुमच्या इथे ह्या माशा काय बोलतात त्या सांगा कमेंटमध्ये. हे बघा मधी काळी रेष आहे आणि हे जास्त मोठे नसतात, असे छोटेसेच असतात. तर या माशाक तुमच्या इथे काय बोलतात सांगा.
छोटा बिटा पकडता रे मुन्ना.
दाखव अजून. दाखव अजून.
सो मित्रांनो म्हणजे शेवटच्या स्पॉटवर आलं, म्हणजे खालनं ना आंबेडकरांच्या उतरण्यापासून वरती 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 आहे, म्हणजे ते एक स्पॉट होते ना तिकडंच सगळे आपल्याक भेटले बऱ्यापैकी मासे. सो आता ना एक तास ना आपल्या म्हणजे मासोच नाही भेटत आहे. तो आता शेवटचा मुन्नांना टाकला नाही, बघूया शे मुन्नाच्या ह्याच्यात भेटताय की नाही, नाही तर मग सरळ दुपारचं एक वाजलंय आणि डायरेक्ट आपण घरी जेवक जाऊया. आणि मध्ये कोण वाटेत भेटला ना त्यांका मासे हवे तर देऊन टाकूया. तसे पण ना घरी काल मरणाचे मासे पकडलो आम्ही. सो बघूया लास्ट ट्राय मुन्ना देत आहे, भेटलो तर भेटलो, नाही तर मग शेवटचा पीठ मुन्नाचा चोरला ना तर मग डायरेक्ट आम्ही घरी जाऊया. बघूया मुन्नान पीठ टाकून ना
One hour later.
अर्धा तास झालोय तरी पण काय मासू लागत नाही. बघूया अजून म्हणजे पाच दहा मिनटं थांबूया, बघूया भेटता की नाही. आणि नाही भेटलो ना तर डायरेक्ट सरळ जाऊया घरी.
Two hours later.
आता परत पाच मिनटं झाली आहेत तरी पण मासो नाही भेटत आहे.
Three hours later.
Direct
Munna काय लागताय की नाही, जरा तरी हलताय की नाही,
हा थोडीशी बाईट येत आहे.
म्हणजे काहीतरी असं खाल्ल्यागत वाटतंय. बघूया. खेच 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 लगेच खेच. हे बघा मित्रांनो लगेच म्हणजे अर्धा तास मी मुन्नान पीठ लावलेला आणि शेवटी बघा फायनली आपल्या मोठं खवळं भेटलेलो आहे. म्हणजे मुन्नाची अर्ध्या तासाची मेहनत म्हणजे चांगलीच कामाक आली मुन्नाची. आणि बा ना हैराण झालोय मासे पकडून पकडून, कंटाळा आलोय बाग, म्हणून एका साईडीक मोबाईल घेऊन बसतोय. आणि वैभूक तर काय मासोच नाही भेटलो एक पण आज. वैभव म्हणजे नशिबाचा खेळ असता, नशीब असला तरच मासो भेटता. आणि टेक्निक पण लागता मासे पकडूक, म्हणजे गरियन मासे पकडूक.
जर पिशवी घे, पिशवी घे.
इकडे जाई, इकडे जाई.
तर आता शेवटचो यो आपलो खवळो पिशवीत टाकूया आणि किती मासे भेटलेत ना आता तुमका दाखवतंय
नको बोलू रे, मत बोलो.
आणि जाऊया सरळ घरात. सो मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या किती भेटलेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात बॅला भेटलेली आहेत. म्हणजे बघा मित्रांनो किती बॅला आपल्या भेटलेली आहेत. म्हणजे भरपूर टाइमपास केला, जवळपास तीन तास तरी गरवत होता. तीन तास गरून आपल्या एवढे सात फक्त भेटलेले आहेत. सो हे सात आपल्या घरी घेऊन जातो आणि आपल्या डॉगेश भाय आणि मंजू भाय म्हणजे मांजराक आम्ही मांजरासाठी मासे पकडलेले ते आमच्यासाठी आम्ही काल मरणाचे मासे पकडला. ते मासे पकडतो म्हणजे रात्रीचे मासे पकडूचो व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो बघून घ्या लवकर. आणि हे बघा इकडं मस्ती चालू आहे थोडी.
मला एका जोरात.
त्यांची पोलीस भरतीची प्रॅक्टिस चालू आहे.
हा म्हणजे बा आता पोलीस भरतीचा अभ्यास करताय ना वैभू, त्याची बा प्रॅक्टिस चालू आहे गोळा फेकची.
हा, माझी बारी.
पुन्हा बघा खंय जात कुठपर्यंत जातात, डायरेक्ट नदीच्या पार फेक.
एवढी ताकद नाही माझ्यात.
बा फेकून दाखव. था आधी कोण टाकताय? चल वय वैभू टाक. हां तो डायरेक्ट मुन्नाचो गेलेलो आहे नदीच्या पार.
हा बोल ना, हा बोल ना.
आणि हो बघा अजून व्हिडिओ कॉल केला नाही, अजून व्हिडिओ कॉल केला नाही. खय खय आलंस आदू? हॅलो, खय आलंस?
थांब.
ब्लॉग ब्लॉग चालू आहे.
हॅलो, कुठे आदू?
थांब तुका माश काय आज माशाक
पाव मटन
पाव मटन
ये कॉम्बिनेशन वेगळाच आहे आदू.
<laughs> एकदम युनिक कॉम्बिनेशन आहे आजूचं.
अरे म्हणजे ये पुढे एवढे ऐकलं पाव पाव मटन ह्या काय रे मुन्ना?
थांब तुका मा
थांब, मुन्ना दाखवता.
थांब आदू तुका थांब मासे दाखवते आमचे पकडलेले.
हा मासे दाखवते.
अरे घरी येऊ गेला ते मासे बघ किती भेटले आमका.
हा मासे बघ, मासे.
ए आबा, आपल्या फॉसिल्स भेटला.
ए श्रद्धा, हा बघ.
काय काय त्या काय
फॉसिल.
अरे गरेऊन पकडला रे,
फॉसिल्स, ओ my God.
गरेऊन पकडला, गरेऊन.
या मध्ये काय आहे रे एकदम? हे बघा मित्रांनो, एक दगड भेटलोय, ते का तोडला आम्ही.
आवाज येते का तुका?
सेम टू सेम जे खाणीत कसे भेटतात फॉसिल्स तसे आपल्याला भेटलेले आहेत.
ना बोलतोस जर बोल ना.
हे आतमध्ये आतमधलं दगड काढू बघा म्हणून तो छोटो.
आलो कुठे तू पण? अरे बा ते विचार, आलो कुठे तो? हॅलो, हा चालेल चालेल.
हे बघ, त्या फॉसिल्समध्ये ना असो एक दगड होतो छोटो. तुमका हवा तर घेऊन जावा, जास्त नाही, शंभर रुपयात भेटून जाईल.
चल चला.
म्हणजे मी मुंबई खानतंय, कोणाक हवा ना त्यांनी सांगा कमेंटमध्ये, फ्रीमध्ये तुमका देते मी, घरपोच डिलेवरी.
तर मी आहे बघ हातात.
बाकी ही बघा, ही आमची नदी आहे. मागे पण तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलाच असाल. सो चला आजचा व्हिडिओ मी इकडे संपवते. मासे वगैरे तुम्ही बघितला असाल, म्हणजे घरी बसून कंटाळा आलेलो, म्हटला घरी येऊक जाऊया, म्हटलं तुमका पण दाखवेन कसे आम्ही घर घरी येऊन मासे पकडता होते. चला इकडं नदीत टाइमपास करून झालो आहे. चला व्हिडिओ आता संपूया इकडंच. चला मग व्हिडिओ आवडला असत तर कसं वाटलं व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. असंच म्हणजे घरी कंटाळा आलो म्हणून डायरेक्ट कंटाळा आलो चला नदीत, असा असता आमचा, म्हणून डायरेक्ट आला नदीत. म्हणजे आंघोळ करू, आंघोळ नाही करणार, आंघोळ करूसाठी संध्याकाळी गणपत कुंडीत जावं मी. सो चला व्हिडिओ आवडला असत तर कसं वाटलो सांगा कमेंटमध्ये. आणि असेच काही युनिक मासेमारीचेच म्हणजे मासेमारीचे स्पेसिफिक तुमका कशा कशा प्रकारे आम्ही मासे पकडू असा तुमका बघूचा असत तर आपण सांगा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या स्वतःची.